अहमदनगर के लिए विश्वसनीय लैपटॉप रिपेयर और सेवा की तलाश है? अब न ढूंढें। सावेडी में एमबी शॉप आपके लैपटॉप की सभी सेवाएं करने के लिए एक स्टॉप स्थान है। कुशल तकनीशियन, त्वरित समय परिणाम, सस्ती दरें और ग्राहक संतुष्टि हमारी गरिमा है। अपने लैपटॉप को आज ही उच्च गुणवत्ता से रिपेयर करने के लिए एमबी शॉप आएं। संपर्क आठ दो शून्य आठ सात शून्य शून्य तीन पाँच नौ।
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. श्री स्वामी समर्थ मंदिर येथे दत्त जयंती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. वसमत शहरातील बँक कॉलनी परिसरातील श्री स्वामी समर्थ मंदिरात आज दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी दत्त जयंती उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मागील एक आठवड्यापासून येथे विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. श्री दत्त महाराजांची आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांची त्रिकाल पूजा, आरती, नामस्मरण, अखंड प्रहर अशा विविध सेवेत भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. तसेच सामूहिक गुरुचरित्र पारायण करण्यात आले. यासाठी एकूण एकशे एक्क्याऐंशी सेवेकरी यांनी आपली उपस्थिती दर्शविली. आज दुपारी पावणे एक वाजता हजारो भाविकांच्या उपस्थितीत दत्त जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी महिला, पुरुष, लहान मुले, ज्येष्ठ नागरिक, वकील, डॉक्टर, पत्रकार, व्यापारी यांनी सहभाग नोंदविला. आरतीनंतर प्रसाद वाटप करण्यात आला. दत्त जयंतीनिमित्त उद्या महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असल्याचे संयोजकातर्फे कळविण्यात आले आहे. Bureau report Anil Mugutkar, Active Marathi News, Vasmat.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.